नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ज्या आदत वयात जो धुमाकूळ घातलाय आणि आजपर्यंत सहा गुलाल झाल्यात, परंतु ज्या कृष्णाने ज्या बैलाची महाराष्ट्रात सव्वा कोटीची चर्चा होती त्या बैलाची गटाला बी आणि सेमीला बी गाडी कशी मारली, तर आपण ह्या कृष्णाचा हे तर आपल्याकडे त्या कृष्णाच्या आयोजक टीम या, त्यांच्याकडून ह्या कृष्णाचा इतिहास जाणून घेऊया, कशी मारले काय केले.
नमस्कार. पाच सात गुलाल आदतमध्ये.
नमस्ते, प्रथमतः
नमस्ते.
नमस्कार,
नमस्ते.
आपला परिचय करून द्या.
मी योगेश शिंदे, कृष्णाचा मालक, आणि हे आमचे नातेवाईक पाहुणे, हे सर्व माझे मित्रमंडळी.
हम्म हा हम्म तर ज्या पद्धतीने तुम्ही लाट्याच्या मैदानामध्ये, बाकीच्या मैदानामध्ये तर खूप चर्चाच होती, पण लाट्याचं मैदान तुमच्या गावा शेजारचं मैदान, त्या मैदानावरती कृष्णाचा पायरा होता कुठला होता आणि कृष्णाची खरेदी कुठली होती त्या आधी सांगा.
होतं ना. कृष्णाची खरेदी
खरेदी चाळीसगाव गोड्यातला आहे वासरू.
हां हां
चाळीसगाव एकच फेरा तिकडं झालता. त्या व्हिडिओवर वासरू इथं माळेगावला ऊस तोडायसाठी आले होते. चाळीसगावचे सुनील म्हणून एक ऊसतोडीचा हे आहे, तर त्यांच्याकडे हे वासरू होतं.
हम्म
ते गोवा वासरू माळेगावला बघायला गेल्यानंतर आवडलं, वासरू सोडून बघितल्यावर चॉईस झालं.
हम्म
त्यावेळेस खरेदी एक्कावन्न हजाराची झाली.
एकावन्न हजाराची खरेदी झाली.
हा,
मग का खरेदी घेताना कोण कोण होतं का?
खरेदी घेताना हे सगळे मित्रच होते आणि एक फक्त वडिलांना एक वेळ नेलं दाखवायला.
हां हां
वडील म्हणले पायाला खुराला सगळं व्यवस्थित आहे, तर ही वस्तू चांगली घ्या, मग घेतली.
हां होय.
तर त्याने आणल्यानंतर किती दिवसांनी गोलालात राहिलं काय?
आणल्यानंतर तीन महिन्यांनी
तीन महिन्यानंतर. मग कुठं कुठं पळाला काय?
बिनजोड पाहिल्या सहा केल्या सोमंतळे फाटीवर, सहाची सहा बिनजोड झाल्या.
हां हां
सहा बिनजोड झाल्यानंतर शिरवलीचा चंद्र म्हणून पुण्याला नेलता, त्या ठिकाणी पहिलं मैदान असताना दोन नंबरला गाडी उतरली.
हां हां
त्यावेळेस आत्मविश्वास एवढा वाढला की आपण वासरू पाळणार आणि गाडी गुलालात राहणार. तिथून जी पैरे चालू झाली ते आजपर्यंत हाय पाच सहा गुलाल गुलालात होते.
चांगलं. आता आपण आपल्या सर्वांना माहिती आहे, ह्यांच्याकडे सुद्धा जुनं असं खोड मानलं जातं आणि बरीचशी बैल बी ह्यांच्या दावणीला पळाल्यात. तर तुम्ही लाट्याचा पायरा कृष्णाचा आणि त्या वाईच्या सरपंचाचा जुळवून आणला होता.
हा ते काय झालं संध्याकाळी ह्या पोरांना म्हणलं याला बैल कोणाचा घातलाय, हे म्हणले ढवळचा बैल घातलाय.
हां हम्म
तर मी म्हणलं लागा ढवळचा बैल घालून आपली गाडी काय राहणार नाही.
हम्म
आणि मग म्हणले हे आता मग ती सुंदरला वायदी दिली ती लाटेवाल्याने अनुबाईने, मोठी बैल यायची होती.
हां हां
याला म्हणलं मोठी बैल यायची म्हणलं आपली गाडी राहिली पाहिजे काय काय करून.
हां
मग पोरांना ह्या सांगितलं संध्याकाळनं म्या मी बैल टाकतो, आपण एकच नंबर करून धावतो तुम्हाला.
हां हां हां
मग टाकला बैल टाकला. मग अनुबाईला म्हणलं आमच्याबरोबर गाडी काय झोपू नका, तर म्हणजे नाही झोपत.
हम्म
आणि पुन्हा नेली ते झोपून आमच्याबरोबर आणली.
हां
मग गटात बी मारली आम्ही, पुन्हा सीमेत पडली, सीमेत बी मारली. आम्ही एकच केला म्हणजे सकाळ धरून आमचा विचारच होता एक करायचं एकच केला आम्ही लाट्यात.
हम्म. तर तुम्हाला असं भीती मनात वाटले नाही का?
काय नाही भीती वाटली नाही, आम्हाला माहिती होतं ती बैल पळत होता आमच्या रानावर पळला होता सरपंच, त्यामुळं आम्हाला माहिती होतं.
हां
आणि कृष्णा पळतो ती बी आम्हाला माहिती होतं, त्यामुळं आम्हाला काहीच वाटत नव्हती भीती.
नाही नाही निंबाळकर सरांच्या सर्जा अतिशय नामांकित मोठ्या बैलांबरोबर पळालेला.
असला मग आपण तरी मोठ्यावर कवा पळायचं नाही, सुंदर पळला होता.
हां, मग सुंदर पळ एवढा मोठा पळलेला बैल, त्या बैला सुंदरच्या गटात तुम्ही गाडी कसं काय झोपली?
झोपायची मग आता मोठ्यावर पळल्याशिवाय मोठं होत नाही ना आपण बी, ना का आताच राहता का बारकं
होय.
आणि अण्णांचा आणि ड्रायव्हरचा आणि सर्व मित्र परिवार आहेत ना, ह्यांचा विश्वास होता
किती दिवस
हां,
कुठली गाडी लागू द्या आपण गाडी झोपायची आणि हाणायची.
आणि हाणायची. आम्ही डबल नोंदवली नव्हती, काय नव्हती, एकच गाडी नोंदवली होती,
मग गटात तुम्ही कसं काय तरी?
कडने होती आमची गाडी, तरी आम्ही गट काढला.
हां हां.
सीमेत बी मग चार नंबर तास आलं, फायनलला चार नंबर तास आलं.
तर तुम्ही सेमी फायनलला का गटाला तुमचा काहीतरी विषय झाला होता ना, अशी चर्चा होती मीडियाद्वारे.
गटालाच आम्ही काय केलं, टेजवर गेलो, अनुबाईला म्हणलं आमच्याबरोबर झोपू नका, नाही म्हणजे मग आम्ही नाही झोपत तुम्ही हाना.
हां हां
मग आम्ही गेलो झोपून, आम्ही झोपून गेलो ती खाली आली, मग सोडली आमच्याबरोबर गाडी त्यांनी.
होय.
मागल्या गाडीत त्यांना गटात दुसऱ्या गाड्या भारी होत्या, छोट्या ड्रायव्हरची गाडी होती, त्यामुळे त्याला बिलीनं आमच्यावर हाणली गटात.
हां हां गटात. आणि त्याच्यानंतर सीमेला बी तुमची काहीतरी चर्चा झाली ना?
सो चर्चा झाली, पण सीमेत त्यांना चिठी निघली, आम्हाला चिठी निघली. आता चिट सीमेत कसं बदलणार चिठी, मग एखादंच हाणायला लागली.
हां, मग निंबाळकर सरांची तुमच्या परत चर्चा झाली का नाही झाली?
निंबाळकरांची चर्चा दुसऱ्यांच्या संग झाली, आमच्या संग नाही, आमच्याकडे आलीच नाहीत. मग मग ह्यांची काय डायरेक्ट मालकाच्या.
निंबाळकर सरांनी अभिनंदन म्हणून केलं दुसऱ्या दिवशी नंतरनं, तेवढं अभिनंदन म्हणून केलं.
हां,
एवढं बोलणं झालं फक्त.
आता इथून पुढच्या अपेक्षा काय वाटतात?
इथून पुढच्या अपेक्षा आपला विश्वास आहे वासरावर, आपण गुलालात तर राहणारच.
हे गाडी काढणार हा आम्हाला
फक्त पैरे चांगले होत्यात, जेणेकरून आमच्या ज्याने प्रत्येक ठिकाणी म्हणायचं की पैरे आम्हाला होत नव्हते व्यवस्थित.
हा,
आता ह्या कृष्णामुळं वासराची साथ असल्यामुळं पायऱ्याला काय अडचण येत नाही.
सकाळ धन
तुमच्या आयोजक टीमचं कसं ह्यात हे?
हा
आता हे गणेश गुळमे म्हणतो, हर्षद दानवले, निखिल शिंदे यांचं नियोजन असतं.
हा
पल्ला किती, कटनाचं रान आहे का, हे सगळे चौकशी करतात.
हा
बैलाचा पायरा टाकला हे होईल का, ड्रायव्हर हे पाहिजे ते पाहिजे, असं करून नियोजन होतंय.
हा
दोन दिवस पोरं एकमेकाला फोन करून किंवा संध्याकाळची चर्चा एकत्र होती. लाटेच्या मैदानावर तीन दिवस झाले यांच्या आधी चर्चा व्हायची. आणि अण्णा पहिल्यापासूनच म्हणत होते की आपण एक नंबर करायचा.
हा
अण्णांच्या शब्दाला यश आलं आणि अण्णांनी केलेल्या पायऱ्याला यश आलं.
तसं आधीच तुमचं आता एका मैदान
मैदान दिवशी संध्याकाळ झालं.
होय.
हा संध्याकाळ आठ वाजता
हे आदल्या दिवशी झालं. हां
मग आता अण्णा तुमचा मोठा अनुभव बी आहे, नामांकित बैलगाडी मालकांचा बी तुमच्यावर विश्वास असतो एकामेकाचा.
हा असतो ना.
इथून पुढचं कसं भवितव्य ह्याचं घडवणार आहे तुम्ही?
नाही चांगलंच होणार ना आता, पैरच चांगलं होणार. आता उद्याला चांगलाच टाकलाय मोरगावला.
होय
आता हिथनं मोर उद्या राहिली गाडी की उद्या आणि त्याच्यापेक्षा भारीचा टाकणार आम्ही.
होय.
जी पळणारच बैल टाकू टाकत राहणार ना आम्ही.
बरं, कृष्णा कुठल्या बैलाबरोबर पळाला पाहिजे अशी अपेक्षा असतील की
कुठल्या बैलावर पळायची आमची ताकद आहे आता.
तुमच्या अपेक्षा असेल की कुठल्या महाराष्ट्रातल्या कुठल्या बैलाबरोबर पळवायचे?
कुठल्या कुठला असेल त्याच्यावर पळायचं, म्हणजे कुठला आता नाव आम्हाला नाही माहिती.
होय.
हां
सांगा सांगा.
तसंच असं अपेक्षा असेलच की हे बाबा ह्या बैलाबरोबर आपली गाडी पळल्यावर अतिशय आपल्याला चांगलं वाटेल, कुठल्या बैला बरोबर पळावं असं तुम्हाला अपेक्षा असेल?
जीवन जीवन ड्रायव्हरचा जीवन ड्रायव्हरचा सुंदर जो बैल पळतोय, काल बकासूरवर बैल पळाला, त्या बैलाबरोबर पळायची आमची लय आशा.
हा हा
त्यांनी आम्हाला बैल हा
जीवन ड्रायव्हरच्या सुंदर बरोबर पळायची त्यांची लय इच्छा आहे. मग तुम्ही आज काय म्हणतात पैर पैशाने होत्यात, कोण काय वायदेचा विषय चालतो, जीवन ड्रायव्हरला तशी तुम्ही चर्चा केली का?
चर्चा झाली नाही अजून,
करणार आता आम्ही.
पण आमचं एक मत आहे की जीवन ड्रायव्हरच्या सुंदरचं न आमच्या कृष्णाचं सीड एकसारखं आहे.
हा,
बैल गाडी चांगली पळेल आणि गाडी गुलालात राहील ही शंभर टक्के आशा आहे. चर्चा करू कुठंतरी एक चर्चा ह्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून होईल किंवा अशी डायरेक्ट वैयक्तिक फोन करून होईल, चर्चा करू आम्ही आणि करण्याच्या त्या ह्याच्यावर आहे आम्ही.
मग तसं तुम्हाला कुठल्या मैदानात तो पायरा पाहिजे?
अजून आता काय झालं, हे पावसामुळं मैदानं कॅन्सल होतात, त्यामुळं अजून निश्चित नाही, पण बघू आता लाट्यालाच एक आणखी एक मैदान घ्यायचं चाललंय, त्या मैदानात आम्हाला जर मिळाला तर लय चांगलं होईल.
हा, तसंच आपल्या बारामती तालुक्यातील पुढच्या महिन्यात मोठं मैदान होणार आहे, अजितदादा केसरी म्हणून अशी चर्चा आहे. त्या मैदान मोठ्या गेल्या वर्षीचं पर्व पहिलं झालं, यंदा दुसरं पर्व होणार आहे. त्या मैदानात पळायला आवडेल का लाटेच्या मैदानात पळायला आवडेल?
कसं होतं, ते मै ते मैदान बी अं, चांगलंच आहे, पण अं, कसं होतं अं, की अं, तिथं गाड्या ओपनच्या असणार आहेत, सगळ्या सगळ्या गाड्या टॉपच्या असणार आहेत.
हम्म.
आपलं लाटे मैदान म्हणजे काय होणार, आदत दुसऱ्याचं मैदान होणार आणि दुसऱ्यात आपण व्यवस्थित पळलं जाईल, गाडी फरकाने पळेल. ही अशी आपल्याला काय गाडी कुठंतरी राहण्याचं आपल्याला कारण आहे.
हा नाही पाहिजे उद्या गाडी मग.
वडकी वडकीचा जे बायजा म्हणून जे फेमस बैल आहे ना, की ते पण बैल चांगला पळतो, त्यांचा पण आम्हाला फोन आला होता.
हा
लवकरच ही गाडी पळलेली दिसेल तुम्हाला, बायजा आणि कृष्णाची गाडी.
बरं, आता तुम्हाला शेवटचा जाता जाता एक प्रश्न विचारतो. तुम्हाला अखिल भारतीय बैलगाडी संघटना सक्रिय झालेली चालेल आवडेल का?
आवडेल की, त्याला काय झालं,
मग ती चालू व्हायला पाहिजे लवकरात.
चालू आहे पण उलट चालू होईल एवढं फायद्याला आहे ना मोर्च.
होय.
रितसर पळत्याल गाड्या, मैदान रितसर होत्याल.
आता जे अन्याय होतो ते होणार नाही.
हा अन्याय होतोय ना आता, ते अन्याय होणार नाहीत पुन्हा.
तसंच विलास
दोन मिनिटं, तुमचा तो कालचा किस्सा सांगितला नाही निकाल या.
वाघायला काय झालं, आमची गाडी बमची ह्याची पळाली, चांगल्या फरकाने समजी गाडी आली जवळजवळ आल्यावर, पण निकाल आमचा असताना त्यांनी दुसऱ्याला निकाल दिला. मग आता काय आहे, नाशिकवाल्याला निकाल दिला आणि आमची गाडी फरकाने पळत होती. त्या ती काय होते, संघटना पाहिजे,
त्याच्यासाठी आपली संघटना सक्रिय
असं होणार नाही.
संघटना जेवढे होईल तेवढं मग असं व्हायचं चांगलं होईल, मैदानं चांगले होतील प्रत्येक गावगणी, अन्याय होणार नाही.
अन्याय होणार.
हे काय होतं, अन्याय होतो या जागोजाग गावातनी, काय काय गावातनी. आणि खांडजला काय होतं, पहिल्या पहिल्यापासून सवच आहे, पहिल्यापूर्वी आम्ही पळतो तेव्हापासून
निरावाग निरावाग.
निरावागजला निराव
निरावागच, ते पहिल्यापासून खांडज निरावागज पहिल्यापासून असंच आहे. ते भांडकोदळीचं गेल्या वर्षी माझं रानाची आमची तिथं भांडणं झाली ती फार गटातच, असे पहिल्यापासून आहेत तिथं भांडकोदळी.
बरं चालतंय. तुम्हाला कृष्णाच्या अख्ख्या आयोजक टीम आणि मालकांना सुद्धा शुभेच्छा आणि
धन्यवाद.
धन्यवाद.
इथं थांबतो.
हां.